नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील महत्त्वाच्या ठिकाणचे कांदा बाजारभाव, त्याचबरोबर महाराष्ट्रात सरासरी कांदा बाजारभाव काय असणार आहेत व येत्या काही दिवसात कांद्याचे बाजारभाव कसे ट्रेंडिंग असणार आहेत याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओ असणार आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व नवीन नवीन बाजारच्या व्हिडिओसाठी चॅनलला बेल आयकॉन दाबून तुम्ही जॉईन करू शकता. जॉईन केल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी आपले व्हिडिओज बघता येतील, त्याचबरोबर कमेंट पण तुम्हाला लवकरात लवकर टाकता येतील. आता बघा, कांद्याचे सध्याचं मार्केट जर बघितलं तर कांदा सध्या ट्रेंडिंग जातो आहे. पुण्याचं आजचं मार्केट बघितलं, बाजारात भावामध्ये वाढ झालेली दिसत आहे. 6500 म्हणजे 6500 एवढी आपल्याला दर कमाल दर मिळालेला आहे. त्यानंतर आवक जर बघितली तर 11,113 उच्चांकी आवक आलेली आहे, म्हणजे बाजारात कांदा काही ठिकाणी वाढत आहे. सर्वसाधारण दर 44 रुपये आणि किमान दर 23 रुपये. लासलगाव या ठिकाणचा विचार केला तर 2600 क्विंटल एवढी आवक आहे. इथं आज दर थोडासा कमी होता, 4711 दर होता. सर्वसाधारण दर 4100 आणि किमान दर या ठिकाणी होता 2000 रुपये. बाजारामध्ये काही ठिकाणी आवक घटते आहे, काही ठिकाणी आवक वाढते आहे. त्याच्यानंतर तिसरा बाजार जर बघितला येवला, येवला या ठिकाणी 3350 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर जर बघितला तर 4391 रुपये, सर्वसाधारण दर 3300, किमान दर या ठिकाणी 811 नोंदवलेला आहे. राज्यामध्ये काही बाजारपेठेत कांदा सरासरीपेक्षा कमी आलेला आहे, काही ठिकाणी कांदा जास्त आलेला आहे. याचा विचार करता येत्या काही दिवसामध्ये 80-85 रुपयेसुद्धा बाजारची लेवल क्रॉस होऊ शकते. त्यानंतर बघा, देवळा या ठिकाणी 2130 क्विंटल आवक आलेली आहे. किमान दर 1400 रुपये, जास्तीचा दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर हा 4000 रुपये इथे नोंदवला गेलेला आहे. त्याच्यानंतर पुढची जी बाजारपेठ समिती आहे ती आहे कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये 3055 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. आजच्या मितीला 6500 उच्चांकी दर या ठिकाणी नोंदवलेला आहे. सर्वसाधारण दर 2600, किमान दर हा या ठिकाणी 1000 रुपये नोंदवलेला आहे. कोल्हापूरला आवक आज 3055 क्विंटल एवढी आलेली होती. राज्यामध्ये इतर सर्व बाजार समितीचा सरासरी विचार करता 40-42 रुपये सरासरी बाजारभाव आहे. सर्वोत्तम बाजारभाव 6500 कळवण, त्याच्यानंतर मनमाड या ठिकाणी सर्वात कमी बाजार आपल्याला दिसत आहे. कांद्याचे दर जर बघितले, भुसावळ 40, त्याच्यानंतर चांदवड 38, छत्रपती संभाजीनगर 36, धाराशिव 27, कळवण 58, कोल्हापूर 25, मनमाड 31, पिंपळगाव बसवंत 50, त्याच्यानंतर सातारा 45, येवला 36. सरासरीपेक्षा आज बाजारभाव वाढलेला दिसत आहे. त्याच्यानंतर जर बघितलं कामठी या ठिकाणी 5000 रुपये सर्वाधिक बाजारभाव आहे. पुणे खडकी या ठिकाणी 4600 सर्वाधिक बाजारभाव आहे. त्यानंतर कल्याण 5500 सर्वाधिक बाजारभाव आहे. त्यानंतर नागपूर या ठिकाणी 4400 बाजारभाव दिसत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब.